खूपच सोपा प्रश्न आहे, तरी पण काही विद्यार्थ्यांना जमणार नाही, तरीसुद्धा आपण त्यांच्यासाठी एकदम आराम आणि शांततेने सांगणार आहे. खालीलपैकी सर्वात लहान अपूर्णांक कोणता, असा प्रश्न कुठे विचारला होता? पुणे शहर पोलीस भरती दोन हजार तेवीसमध्ये. काय बघा, सोळा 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 सोळा, सगळीकडे सोळा कॉमन आहे, सगळीकडे सोळा कॉमन आहे. तर काय करायचं आहे, पहिले तर हा जो सोळा आहे त्यानंतर पॉईंट नाईन आहे, हा जो सोळा आहे त्यानंतर पॉईंट नाईन आहे, हा जो सोळा आहे त्यानंतर पॉईंट नाईन आहे. म्हणजे ह्या तिन्हीमध्ये आता कम्पॅरिझन करायचं झालं तर ह्या तिन्हीही संख्या मोठ्या असू शकतात. आपण चौथा ऑप्शन ट्राय केला तर पॉईंट नंतर एक आहे. आता नऊपेक्षा एक हा काय आहे, लहान आहे, आणि तुम्हाला काय विचारलेलं आहे, सर्वात लहान संख्या विचारलेली आहे. तर डायरेक्ट डोळे झाकून हे उत्तर मारायचं आहे. समजा तुम्हाला जर ह्याच्यामध्ये सर्वात मोठा विचारला असता, ह्याच्या जागी सर्वात मोठा विचारला असता, तर मोठा विचारला असता तर काय, इथे नऊ आहे, इथे नऊ आहे, इथे नऊ आहे, इथे एक आहे, मग हा ऑप्शन पहिले आपण कट केला असता. त्यानंतर दुसरा डिजिट पाहिला असता, इथे नऊ आहे, इथे नऊ आहे, इथे काय आहे, शून्य आहे, मग हा परत लहान झाला त्यांच्यापेक्षा. मग तिसरा बघितला असता, इथे नऊ आहे, इथे शून्य आहे, तर इथं हा पण ऑप्शन कट झाला असता आणि एकच उत्तर आलं असतं. ठीक आहे, आपल्याला विचारलं काय आहे इथे, इथे लहान विचारला होता, मग सगळ्यात लहान कोणता आहे, पॉईंट नंतर, पॉईंट नंतर सगळ्यात लहान आहे वन, त्याच्यामुळे उत्तर काय असणार आहे आपलं, ऑप्शन क्रमांक चार. जर तुम्हाला काही डाऊट्स असतील तुमचे तर आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे, त्यावरती तुम्ही मला डाऊट्स पाठवू शकता. ॲट the rate गणितच गणित वन असं टेलिग्रामवरती सर्च करा. हे असं सर्च केल्यानंतर तिथे मॅथ्सचा ग्रुप आहे, मॅथ्सचा ग्रुप भेटेल तुम्हाला, त्या ग्रुपवरती तुम्ही तुमचे डाऊट्स पाठवा. प्लस ह्याच्यामध्ये अजून एक गोष्ट अशी की आपण एकोणसाठ रुपयामध्ये full chapter wise videos available करून देत आहेत तुमच्यासाठी. तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त यूट्यूब चॅनलला जॉईन बटनावरती क्लिक करायचं आहे, तिथे तुम्हाला मेंबरशिप पॅनलमध्ये ते व्हिडिओज अवेलेबल राहतील. धन्यवाद.